काल 11/6/2024 रोजी जामनेर तालुका केकत निंभोरा येथे संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान एका अज्ञात इसमाने एक 6 वर्षाच्या मुलीची हत्या केली. हत्या एवढी क्रूरपणाने केली आहे का त्याला तात्काळ अटक करून त्याला फाशी शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची लोकसंघर्ष मोर्चातर्फे मागणी आहे. जर पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक नाही केली तर आम्ही लोकसंघर्ष मोर्चामार्फत रस्त्यावर उतरू, ही आमची मागणी आहे. आणि मी ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो. ते गावातल्या लोकांच्या सांगण्यावर आम्हाला माहिती पडलं का बुवा तिच्यावर अत्याचार पण झालेला आहे मुलगीवर. हे केकत निंबोऱ्यापासून काही अर्धा किलोमीटरच्या अंतरावर चिंचखेडा आहे, तिथं घडलेली ही घटना.
बेपत्ता झाली होती.
ती संध्याकाळी 5 वाजायला.
आणि ही घटना केव्हा उघडकीला आली?
ही घटना रात्री 9 वाजेच्या सुमारास उघडण्यात आली. तिचा शोध झाला.
11 वाजेच्या आसपास ती पोरगीचा मृतदेह सापडला.
11 वाजेच्या, म्हणजे ती घरात न आढळल्यामुळे त्याला घरच्यांनी शोधाशोध केलं. ती 11 वाजेच्या आतमध्ये ती मुलगी सापडली.
असं आता 11 वाजेच्या सुमारास सापडली ती.
तुमचं काय नाव आहे?
मी कैलास मोरे, लोकसंघर्ष मोर्चा जळगाव जिल्हाध्यक्ष.
काल संध्याकाळी जामनेर पोलीस जळगाव जिल्ह्यातील जामनेर पोलीस स्टेशन अंतर्गत एका छोट्या गावामध्ये एका लहान जी मुलगी आहे तिला खाऊचं आमिष दाखवून तिच्याच भागात राहणाऱ्या एका युवकाने तिला खाऊचं आमिष दाखवून तिला एका शेतात घेऊन गेलेलं आहे आणि तिथे तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. सदर घटनेसंदर्भाने जामनेर पोलीस स्टेशन येथे 302, 363, 201 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचा शोध चालू आहे. सदरचा आरोपी हा त्याच तिच्या भागातला राहणारा आहे. सदरचा आरोपी सध्या फरार आहे, परंतु या आरोपीच्या शोधासाठी आमचे तब्बल 10 पथके ही आजूबाजूच्या जंगलात तसेच इतर भागांमध्ये शोध घेणं चालू आहे. लवकरच जो संशयित आरोपी आहे त्याला आम्ही अटक करू.